श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, आम्ही आपल्याला या चॅनलवरती वेळोवेळी विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर केलेले आहेत. या सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या एक भयकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे वृकमोहिनी. लेखक आहेत श्री अरुण हेबळेकर. या कथेच्या पहिल्या दोन भागात आपण बघितलं की गोव्यामधील बैतूलच्या समुद्रकिनारी एक शासकीय रुग्णालय आहे. तेथे संयोगिता नावाची एक लेडीज डॉक्टर आहे. या हॉस्पिटलमध्ये एका रुग्णाचा मृत्यू होतो आणि त्याचा मृतदेह शवागारात ठेवलेला असताना त्या मृतदेहाचे पोट फाडून त्यातील अवयव गायब झालेले असतात. याबाबत संयोगिता हिने स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि पोलीस उपनिरीक्षक त्रिविक्रम उर्फ विक्की तिकडे तपास करण्यासाठी दाखल झालेले आहेत. या तपासादरम्यानचा एक भाग म्हणून त्यांनी शवागार व संयोगिता हिच्या बंगल्यावर पहारा ठेवलेला आहे. आता या कथेचा पुढील भाग. संयोगितानं जेवण संपल्यानंतर एक फेरी टाकली आणि हवालदार पिमेंटा आणि रंगनाथ बरोबर बंगल्यावर निघून गेली. विकी आणि गणेश शवागारासमोर खुर्च्या मांडून त्यावर विराजमान झाले. नवमीचा चंद्र डोक्यावर आला होता. चंद्रप्रकाशात इस्पितळाची वस्तू प्रेतवत वाटत होती. इस्पितळाच्या पाठीमागच्या वरांड्यात दिवे तेवत होते, परंतु शवागाराच्या भोवतालच्या झाडीमुळे ते फारसे जाणवत देखील नव्हते. शवागाराच्या दारावर एक तांबडा दिवा होता. संयोगिताला सांगून त्यांना तो दिवा बदलायला हवा होता, कारण त्या प्रकाशात चटकन काही ओळखता येत नव्हतं. शवागाराच्या वातानुकूलच्या यंत्राचा आवाज प्रामुख्याने जाणवत होता आणि पार्श्वभूमीवर दूरवर घोंगावणारा सागर, सोबतीला रातकिड्यांची किरकिर. आजही एक मृत्यू घडलाय आणि एक प्रेत शवखोलीत आहे. संयोगितानं पुन्हा पुन्हा बजावलेलं होतं. विकीला पुन्हा वाटलं, त्या शवागाराच्या कुलपाची चावी आपण ठेवून घ्यायला हवी होती. एनिवे, संयोगितांनी नाही म्हटल्यावर बोलणं खुंटलं. रातकिड्यांची किरकिर सावकाश वाढत होती. सागराचा हुंकार अखंड चालू होता. हवेत गारठा होता. विकीनं खिशातून सिगरेटचं एक पाकिट काढलं. एक सिगरेट काढून त्यांनी गणेशला दिली, दुसरी आपण पेटवली. काडी पेटताच रातकिड्यांची किरकिर किंचित थांबली होती.
आणि पुन्हा नव्या जोमानं सुरू झाली होती. विकी इस्पितळाकडे तोंड करून बसला होता. गणेश त्याच्यासमोर विरुद्ध दिशेला तोंड करून बसला होता. सिगरेटचा झुरका घेताना विकीला अचानक वाटत होतं, काय हा मूर्खपणा. त्या मोहक संयोगितानं सांगितलं आणि आपण चक्क इथे एका प्रेतावर पहारा द्यायला बसलो, तोही एक सब इन्स्पेक्टर. खरं पाहता त्यानं आणखीन एका हवालदाराला पाठवलं असतं तरी खूप झालं असतं. पण तिथं एक गोम होती. विकीनं गणेशकडे पाहिलं. गणेश वाजवीपेक्षा जास्त गंभीर वाटत होता. विकीनं त्याला फार काही सांगितलं नव्हतं, परंतु रंगनाथनं सांगितलेलं असावं. सकाळी विकी संयोगिताकडे बोलत बसला होता तेव्हा रंगनाथ त्या कारकुनाशी बोलत बसला होता. रंगनाथचा भूताखेतांवर विश्वास होता. इतकंच काय, त्या रांजणकरचा देखील होता. विकीनं बाळीत रांजणकराची मुद्दामून भेट घेतली होती आणि रांजणकरनी त्या कृत्याला हाडळीच्या कृत्याची उपमा दिली होती. रांजणकर सारख्या शिकलेल्या माणसाची ही तरा, तर गणेश रंगनाथ सारख्या अर्धवट शिकलेल्या हवालदारांची काय परिस्थिती असणार? गणेश घाबरला होता हे नक्की. रंगनाथ आणि पिमेंटाही तसे घाबरलेच होते. त्या दृष्टीनं विकीनं तिथे असणं योग्य होतं. निदान त्या तिघांना धीर तरी वाटला असता. विकीनं आपल्या उपस्थितीचं आपल्या मनाशी समर्थन केलं आणि खुर्चीवर डोकं टेकून त्याने डोळे मिटले. विकीचा डोळा केव्हा लागला हे त्याला कळलं नाही आणि अचानक दुरून पोलीस पोलीस, धावा धावा, गफूर अशी एक किंकाळी रात्र होडीत अलगद पसरली. विकी खडबडून जागा झाला. त्यानं काही वेळ बावरून आजूबाजूला पाहिलं. आजूबाजूला झुडपं, रातकिडे सारं काही ठीक होतं. शवागाराचं कुलूपही जागेवर होतं. गणेश अजून खुर्चीतच बसून पेंगत होता. त्याला काही त्या किंकाळीनं जाग आलेली नव्हती. अर्थात ती फार दुरून आल्यानं असावं. विकीला तो आवाज संयोगिताचा वाटला होता, परंतु ते स्वप्न असल्याची शंका वाटत होती. विकीनं पुन्हा एकदा सिगरेटचं पाकिट काढून सिगरेट पेटवली आणि अचानक रंगनाथच्या सिटीचा आवाज त्याला ऐकू आला. विकीनं लगेच गणेशला उठवलं, सिगरेट फेकून दिली आणि गणेशला तिथंच लक्ष देत बसायला सांगून तो संयोगिताच्या बंगल्याच्या दिशेने पळत सुटला. इस्पितळाला वळसा घालून संयोगिताच्या बंगल्यापाशी पोहोचे तो त्याला जवळजवळ 5 मिनिटं लागली. बंगल्यातले सर्व दिवे पेटलेले होते. संयोगिता आपल्या नाईट गाऊनमध्ये वरांड्यात उभी होती. रंगनाथ आणि पिमेंटा दोघेही दिसत नव्हते. काय झालं? विकीने एका दमात पायऱ्या चढून वरांड्यात जात विचारलं.
संयोगिताचा चेहरा आता कमालीचा शांत होता. ती हसली. ओ गॉड, तुम्ही पळत आलात? So sorry inspector, मी मूर्ख इतका शो केला. तिनं आपले केस मागे घट्ट धरून हसत म्हटलं आणि अचानक ती गंभीर झाली. हां हां, तो दिसला होता. त्याआधी त्याची शीळ ऐकू आली. तुमचे हवालदार कदाचित झोपलेले असावेत. मी त्यांना दोष देत नाही. बिचारे दिवसभर काम करून थकले असावेत. आधी मला शीळ ऐकू आली. माझी झोप खूप सावध आहे. मला जाग आली. मी उठून बाल्कनीत आले आणि अचानक अचानक माझ्यासमोर तो उभा, पुन्हा बशीरा बशीरा करत. चक्क त्याने माझा हात धरला. ओ my God, मी इतकी घाबरले आणि ओरडले. असं म्हणून संयोगिता खुदकन हसली. विकीनं कौतुकानं तिच्याकडे पाहिलं. पोरगी धैर्याची दिसत होती यात शंका नाही. मी ओरडताच त्यानं बाल्कनीतून उडी टाकली आणि पळाला. त्याचवेळी हवालदारांनाही जाग आली असावी, ते त्याच्या पाठोपाठ पळाले. परंतु I doubt, तो फारच जलद पळत होता. तुमचे हवालदार मला वाटतं पळायचा सराव करत नसावेत. संयोगितानं मिस्किलपणे विकीकडे पाहत म्हटलं. विकीनं अभावितपणे आपली धपापणारी छाती आवरली. ते कोणत्या दिशेने गेले? विकीनं विचारलं. मला वाटतं ते त्या दक्षिणेच्या दिशेने पळाले, बीचवरून. संयोगितानं बीचकडे बोट दाखवत म्हणाले. मी जाऊन पाहतो, तुम्ही आत जा आणि दारं लावून घ्या. विकी वळून पायऱ्या उतरत म्हणाला. प्रेत ठीक आहे ना? तिथं काही घडलं नाही ना? तिथे कोण आहे? संयोगितानं त्याला जाता जाता विचारलं. तिथे गणेश आहे, सब ठीक आहे, तुम्ही आत जा. विकीनं बंगल्याला वळसा घालून बीचकडे जात म्हणाला. काही वेळातच दार लावून कडी सरकवल्याचा आवाज ऐकू आला. विकीनं बीचवर येऊन दक्षिणेकडे पाहिलं. दूरवर पसरलेल्या बीचवर चंद्रप्रकाश तेवढा जाणवत होता. ओहोटीचा सागर बराच आत गेलेला होता. विकी वाळू तुडवीत दक्षिणेकडे निघाला. मँग्रोव्ह झाडामधील रातकिड्यांच्या किरकिरीशिवाय दुसरं काहीच नव्हतं. वाळूत काही ठिकाणी तुडवल्याच्या निशाण्या होत्या. त्या निशाण्यांचा मागोवा घेत विकी निघाला. हे ठसे काही अंतरावर आतल्या बाजूला वळले होते. वर चढून ते झुडपांमधून वळसे घालीत इतस्ततः पळत होते. शेवटी एका खडकावर पावलांचे ठसे नाहीसे झाले. विकी त्या खडकावर उभा राहिला. दूरवर इस्पितळाची इमारत भूतासारखी उभी होती. त्याच्या अलीकडे स्टाफ क्वार्टर्स आणि इतर इमारती होत्या. झाडींमुळे शवागार तिथून दिसत नव्हता. स्टाफ क्वार्टर्सच्या जवळपास दोन आकृत्या. विकीला अचानक जाणवलं, इथं एकही कुत्रं नव्हतं. माणसांची वस्ती असूनही कुत्रं नसावं एक देखील. विकीनं त्या आकृत्यांच्या दिशेनं आत जात असताना ठरवलं, संयोगिताला विचारायला हवं. त्या आकृत्या अर्थात हवालदार पिमेंटा आणि रंगनाथच्या होत्या.
सर, तो इथंच कुठेतरी जवळपास नाहीसा झाला, रंगनाथनं ढापा टाकीत म्हटलं. मला वाटतं तो इथंच कुठेतरी राहतो. माणूसच आहे साहेब तो, मी पाहिला त्याला. विकीला बरं वाटलं. रंगनाथनं पाहिलं ते बरं झालं. उद्या खडसावून चौकशी करता येईल. तो सापडला की एक हाग्यादम द्यायचा की काम संपलं. उगाच नसत्या खोड्या काढता कामा नये. संयोगितेच्या जागी दुसरी कोणी पोरगी असती तर ती मेलीच असती भीतीने. पण हेही खरं, संयोगितेच्या जागी दुसरी पोरगी असती तर ती तशी एकटी राहिली नसती. या पोरीला खरोखर मानायला हवं, धैर्याची पोर. चल, आपण उद्या चौकशी करूया. साल्याला बडवून काढलं पाहिजे, सरळ येईल. विकीनं एक वेळ स्टाफ क्वार्टर्सकडे रोखून पाहत म्हटलं. स्टाफ क्वार्टर्समध्ये कुठेही दिवा नव्हता. मजा पहा सर, तिनं इतक्या किंकाळ्या फोडल्या तरी हे लोक कसे जागे होत नाहीत. तो गफूर नाईट वॉचमनही आला नाही अजून, रंगनाथ म्हणाला. पिमेंटा हसला. घाबरलेत बेटे, हळहळ असली तर काय घ्या, जीव गेला तरी दार नाही उघडायचे, पिमेंटा म्हणाला. तिघेही हसले आणि संयोगितेच्या बंगल्यावर निघाले. ते येईतो संयोगितानं गरम कॉफी केलेली होती. तिनं त्यांना ती मगमधून दिली. बोला, शेरलॉक होम्सना काय सापडलं? हाऊंड ऑफ बास्करविले सापडला? संयोगितानं थट्टेखोर आवाजात विचारलं. हाऊंड? या विकीला पुन्हा आठवण झाली. संयोगिता देवी, या तुमच्या इस्पितळात इतकी लोकवस्ती असूनही एकही पाळलेलं कुत्रं कसं काही दिसत नाही? कुणाला आवडत नाही की काय? विकीनं विचारलं. संयोगिता हसायची थांबली. कुत्रं? ओ my God, खरंच की. परंतु इन्स्पेक्टर, मागे होती कुत्री, ती गायब झाली अचानक. असं म्हणणार नाही, पण गायब झाली खरी. हां, अधूनमधून कोणीतरी गुपचूप नको असलेली छोटी छोटी पिल्लं आणून सोडतो, पण तीही नाहीशी होतात. कदाचित कोल्हे वगैरे पकडून येत असतील किंवा. संयोगिता बोलायची थांबली. तिच्या अंगावर शहारे आले. विकी तिच्याकडे रोखून पाहत होता. त्याच्याही अंगावर काटा उभा राहिला. हां, हे प्रेताचं पोट फाडणं त्यालाही आठवलं. त्याचा आणि कुत्रे गायब होण्याचा काही संबंध तर नाही ना? कुत्रे नाहीसे होण्याचे प्रकार केव्हापासून घडू लागले? विकीने विचारलं. संयोगितानं आपल्या नाईट गाऊनचा गळा किंचित आवळून घेत कपाळाला आठ्या घातल्या आणि ती पुटपुटली, ओ डिअर, तसं मला आठवत नाही. मी गेल्या वर्षी इथे आले त्यावेळी आठवतं इथे 2-3 कुत्रे होते. त्यानंतर काही दिवसात नाहीसे झाले ते. त्याच्या आधी मला माहीत नाही, संयोगिता म्हणाली.
इथल्या स्टाफवरील सगळ्यांना तुम्ही ओळखता? ऑफकोर्स, सगळ्यांना ओळखते. का, तुम्हाला त्यांच्यापैकी कोणावर संशय येतो? हां, ही जी व्यक्ती तुम्हाला आता घाबरवून गेली ती स्टाफ क्वार्टर्सकडे नाहीशी झाली. त्यांच्यापैकी कोणीतरी तुमची खोडी काढतोय असा माझा अंदाज आहे, विकी म्हणाला. Oh no, not again, Sanyogita म्हणाली. बशीरवर संशय येतो तुमचा? गफूरचा मुलगा? त्याचाच असं म्हणत नाही मी, तो एक संशयित असू शकतो, परंतु त्याच्या नावाचा उपयोग करून दुसरं कोणीतरी हे काम करीत असण्याची शक्यता आहे. कदाचित तसं असू शकेल. उघड उघड आपल्या नावाचा उपयोग करून बशीर तसं काही करणार नाही, अनलेस his. गफूरचा मुलगा बशीर अवघा 16-17 वर्षाचा आहे आणि खूप आजारी आहे. त्याला उठून उभं राहणं शक्य नाही आणि अतिशय लोभस आणि निरागस आहे, संयोगिता म्हणाली. परंतु आता तिचा चेहरा विचारमग्न झाला होता. मी उद्या त्याला भेटतो, विचारून पाहतो. सरळ सरळ कबूल झाला तर प्रश्नच मिटला. थोडं समजावून सांगू त्याला, विकी म्हणाला. ठीक आहे, मी पण येईन तुमच्याबरोबर. परंतु मजा अशी आहे की त्यानं मला कधीच बशीरा म्हणून हाक मारलेली नाही आणि त्याच्यात तो धूर्तपणा नाही. आई बापासमोर एक आणि एकांतात दुसरं, तितका धूर्त नाही तो, संयोगिता म्हणाली. परंतु आता जाणवतं, आज मी ज्या व्यक्तीला जवळून पाहिलं ती व्यक्ती बशीर असू शकते. पण आज तो वेगळा वाटत होता. चेहरा थोडा अधिक उत्तेजित आणि तेजस्वी वाटत होता आणि एरवी तो जसा माझ्याशी बोलायचा तसा तो आज बोलत नव्हता. त्यामुळे मी थोडीशी गोंधळले कालही. एनिवे, चला, प्रकरणाचा थोडा उलगडा तर झाला, संयोगितानं सुस्कारा टाकीत म्हटलं. ते प्रेत फाडायचं प्रकरण ते बशीरचं काम असू शकतं? विकीने विचारलं. Oh no, that's impossible. प्रेताचं पोट फक्त हाताने आणि नखांनी फाडलं गेलं होतं. तेवढी शक्ती बशीरमध्ये नाही. सकाळी पाहिलंच तुम्ही. ते वेगळंच प्रकरण आहे. मला घाबरवणारी व्यक्ती खरोखर बशीर असली तर तुम्हाला त्या प्रकरणाचा छडा वेगळ्या दिशेतून लावावा लागेल. मला घाबरवणारी व्यक्ती बशीर नसली आणि त्याच्यासारखा वेश करून वगैरे ती आली असली तर मग दोन्ही प्रकरणाचा संबंध असला पाहिजे. You know, कथा कादंबऱ्यात असतं तसं. ही जागा महत्वाची असेल, जिथं आमचं इस्पितळ बसलंय ती एखादी खाण, गुप्त खजिना वगैरे. आम्हाला इथून उठवण्यासाठी भुताटकीचे प्रकार वगैरे होत असतील काय? संयोगितानं हातवारे करीत म्हटलं. बाईसाहेब, कथा कादंबऱ्या लिहिणाऱ्यांना ज्या गोष्टी सुचणार नाहीत अशा गोष्टी खऱ्या जीवनात घडत असतात. त्यामुळे या घटनांमागील हेतू शोधून काढण्याचं काम तुम्ही आमच्यावर सोपवा, विकीनं हसत म्हटलं. संयोगितानं देखील हसत खांदे उडवले. खूप उशीर झालाय, तुम्ही झोपा आता. 3 वाजायला आलेत. आणि thanks for this coffee, ती without any sleeping dose, Vicky उठून निरोप घेत म्हणाला.
संयोगितानं ओठ चावीत डोळे वटारले, परंतु लगेच खळाळून हसली. इतरांनीही हसून तिला दाद दिली. विकीनं पिमेंट आणि रंगनाथला आपापल्या जागांवर जायला सांगितलं आणि तो शवागाराकडे शीळ वाजवीत निघाला. खरोखर गोंधळून टाकणाऱ्या घटना होत्या दोन्ही. प्रेताचं पोट फाडणं आणि संयोगिताला बशीरनं घाबरवणं यामध्ये संबंध असल्यासारखं वाटत होतं, परंतु कोणता हे मात्र कळत नव्हतं. एखाद्या भयचित्रपटातील घटनांप्रमाणे त्या घटना होत्या आणि त्या चित्रपटात असल्यासारखी इथं एक सुंदर नायिकाही होती, संयोगिता. नायक म्हटला तर होता विकी, परंतु नायक नायिकांमधील नातं अजून दृढ व्हायचं होतं. प्रकरण संपेपर्यंत ते होईल की नाही ते कळत नव्हतं. एनिवे, रात्री पाऱ्यावर असल्याचा एक फायदा तर झाला. संयोगिताच्या हातची कॉफी प्यायला मिळाली होती. विकीनं मनातल्या मनात जमा खर्च मांडला. इस्पितळाला वळसा घालून शवागाराकडे निघण्याआधी त्यानं स्टाफ क्वार्टर्सवरून एक नजर फिरवली. सगळं काही नीट वाटत होतं. अर्थात सागराचा आणि रातकिड्यांचा आवाज सोडला तर. विकी सावकाश डावीकडे वळला. शवागाराकडे जाणारी वाट त्यानं पकडली. गणेश बहुतेक गाढ झोपलेला असणार. गेला तास दीड तास विकी गैरहजर होता. तेव्हा तो झोपायचाच. विकीनं शीळ वाजवणं बंद केलं आणि तो सावकाश शवागाराकडे निघाला. बुटांचा आवाज होत होता तो त्यांनी मुद्दामून होऊ दिला. वाटेनं वळण घेतलं आणि विकी थबकला. समोर समोर शवागार होतं आणि त्याचं दार सत्ता उघडं होतं. विकीनं आपल्याशीच एक शिवी हासडली आणि पळतच तो शवागाराकडे आला. वाटेतच त्याला दोन पाय दिसले. तो थबकला. त्यानं वळून पाहिलं. गणेश रक्ताच्या थारोळ्यात. त्यानं जवळ जाऊन पाहिलं. डोक्याखाली रक्त लागलेलं, डोकं खेचलेलं आणि पोटावरचे कपडे उसवून काढले होते. पोटही फाडलेलं होतं. पोटातील आतडी बाहेर लोंबकळत होती. अजूनही रक्त ठिपकत होतं. विकीनं खिशातील शिट्टी काढली आणि जोरात फुंकायला सुरुवात केली रंगनाथला बोलावण्यासाठी. फुंकत राहिला. मग अचानक थांबला. त्यानं पळत जाऊन शवागारातील दिवा लावला आणि आत पाहिलं. आत ठेवलेल्या प्रेतावरील कपडा बाजूला पडलेला होता. प्रेताचं पोटही फाडलं होतं. विकी दारातल्या दारात खिळल्यासारखा राहिला होता.